अहमदाबादमध्ये विमान अपघाताचा एक नवा व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे. अहमदाबादमधील विमान अपघाताचा हा नवा व्हिडिओ, यामध्ये विमानानं उड्डाण केलं आणि त्यानंतर विमान असं खाली खाली येत गेलं आणि त्यानंतर या विमानाचा अपघात झाला. हा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. विमानानं टेक ऑफ घेतल्यानंतर हे विमान खाली खाली येत गेलं. विमानाचा मागचा भाग जो आहे तो असा खाली खाली येत गेला आणि त्यानंतर आगीचे आणि धुराचे लोट या ठिकाणी पाहायला मिळाले.
तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हा विमान अपघात कैद झालेला आहे. कशा प्रकारे या विमानानं उड्डाण घेतलं आणि उड्डाणानंतर अवघ्या काही क्षणात हे विमान कोसळलं. हे विमान कोसळताच आगीचा एक मोठा गोळा आकाशामध्ये पाहायला मिळाला. त्यानंतर सर्वत्र धुराचं साम्राज्य पाहायला मिळालं. तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला हा विमान अपघात.
तर रनवेवरून या विमानानं ज्यावेळेला उड्डाण केलं त्यानंतर ते विमान वर जाण्याऐवजी खाली खाली असं येत गेलं आणि रहिवासी भाग असलेल्या बीजे मेडिकल कॉलेजच्या इमारतींवर ते विमान कोसळलं. म्हणजे टेक ऑफ घेतल्यानंतर ते विमान वर जाण्याऐवजी खाली खाली येत गेलं अवघ्या काही सेकंदांमध्ये. म्हणजे सीसीटीव्ही फुटेज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यामध्ये टायमिंग देखील या ठिकाणी दिसतंय. उड्डाण केल्यानंतर काही सेकंदातच, उड्डाणानंतरच हे विमान खाली येत गेलं आणि या विमानाचा अपघात झाला.
इतक्या कमी कालावधीमध्ये तात्काळ कॅप्टनकडून उपाययोजना करण्यात आली. त्यांनी मेडे कॉल देखील केला, मात्र वेळ अपुरी होती. विमान उड्डाणानंतर लगेचच खाली कोसळलं. बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर, जे विमानतळापासून अवघ्या काही अंतरावर आहे आणि त्या वसतिगृहावर हे विमान कोसळलं. त्यानंतर मोठा आगीचा गोळा हा आकाशामध्ये पाहायला मिळाला.
तर उड्डाण केल्यानंतर विमान असं खाली आलं आणि त्यानंतर हे विमान कोसळलं आणि त्यानंतर आगीचा धुराचा लोट या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यामध्ये एकमेव असलेला प्रवासी आहे रमेश विश्वकुमार यांनी मात्र म्हटलं की पुढच्या तीस सेकंदामध्येच विमान कोसळलं, मात्र त्याआधी विमानामध्ये स्फोट झाला आणि त्यानंतर ते विमान कोसळलं. मात्र सीसीटीव्ही फुटेज आहे, विमानांना टेक ऑफ घेतलं आणि त्यानंतर हे विमान खाली खाली येत गेलं. त्यानंतर ते बीजे मेडिकल कॉलेजच्या जवळ असलेल्या झाडावर आणि या इमारतीच्या छतावर कोसळलं आणि त्यानंतर मोठा स्फोट झाला. आगीचे धुराचे लोट या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
तर विमानातील सर्व दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान सुदैवानं जो एक प्रवासी यामध्ये वाचलाय, रमेश विश्वकुमार असं या प्रवाशाचं नाव आहे. त्याने अवघ्या उड्डाणानंतर तीस सेकंदामध्येच हे विमान कोसळलं अशी माहिती माध्यमांना दिलेली आहे.